नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नेमकी प्रहर सेवा म्हणजे काय, ती कशी करायची, का करायची, कोठे करायची आणि त्याचे काय महत्त्व आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये छोटीशी माहिती पाहणार आहे. तर प्रहर सेवा म्हणजे काय? तर प्रहर म्हणजे पहारा देणे होय. म्हणजेच यामध्ये आपण श्री स्वामी समर्थ माऊलींना ही सेवा देत असतो. यामध्ये महिला सेवेकरी तसेच पुरुष सेवेकरी पण असतात. यामध्ये खंड न पडता श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पूर्ण 7 दिवस अगदी 24 तास सुरू असते. अखंडपणे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा त्यांच्या दरबारात चालू असते. श्री स्वामी समर्थ जप हा अखंडपणे पूर्ण 7 दिवस व 24 तास चालू असतो. त्याचबरोबर काही सेवेकरी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचे वाचन करत असतात. याचबरोबर वीणावादनसुद्धा अखंडपणे 7 दिवस अगदी 24 तास सुरू असते. या अशा पद्धतीने परब्रह्माची प्रहर सेवा करण्यात येते. जर तुम्हाला या प्रहर सेवेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर तुम्ही नजीकच्या श्री स्वामी समर्थ केंद्राशी संपर्क करून आपले नाव नोंदणी करून घ्यावी. बऱ्याचदा मनात आपल्या खूप इच्छा असते की आपल्यालाही प्रहर सेवेमध्ये भाग घ्यायचा आहे, पण या सेवेमध्ये आपल्याला भाग घेता येत नाही. तर आपण मनातील संकोच दूर करून बाजूला ठेवून ही अतिमहत्त्वाची सेवा आहे, यात सहभागी व्हायला हवे. आणि ही सेवा फक्त सप्ताह काळातच असते, इतर वेळी ही प्रहर सेवा नसते. त्यामुळे वेळ घालू नका आणि ह्या सेवेत जरूर सहभागी व्हा. प्रहर सेवेत सहभागी होणाऱ्या सेवेकऱ्यांनी काही गोष्टी ध्यानात ठेवाव्या. प्रहर सेवा चालू असताना प्रहर करणाऱ्यांनी आपापसात बोलू नये. एका वेळी एकानेच प्रहर बदलावा. त्याचबरोबर प्रहर सेवा करणाऱ्यांनी एकमेकांना प्रहर बदलताना नमस्कार करू नये. तसेच प्रहर सेवा करताना मन एकाग्र चित्त असावे, मनाला विचलित होऊ देऊ नका. श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रहर सेवा करायला भेटणे हे सुद्धा मोठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणूनच याचा विचार करून प्रत्येकाने प्रहर सेवेत सहभागी व्हायला हवे. तर ही प्रहर सेवा केल्याने किंवा या सेवेचे फलश्रुती काय आहे हे पाहूया. या सेवेची फलश्रुती सत्वर आहे. कितीही काहीही आणि कसलीही अडचण असू द्या, ही सेवा केल्याने नक्कीच यातून मार्ग मोकळे होतात आणि आपल्या अडचणी दूर होतात. आपण महत्त्वाचे सांगायचे म्हणजे या सप्ताह काळात महाराजांची मैं गया नहीं जिंदा हूँ या विधानाची प्रचिती येत असते. त्याचबरोबर या सप्ताह काळात गुरुचरित्र पारायण पण केले जाते. तर जर तुम्हाला घरी गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही या संधीचा लाभ घेऊ शकता. तुम्ही जरूर या सप्ताह काळामध्ये केंद्रामध्ये हे गुरुचरित्र पारायण करू शकता. या अतिउच्च कोटीच्या सेवेत जास्तीत जास्त संख्येने या सेवेत सहभागी होऊन परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या ही विनंती. तर विसरू नका, आपल्या नजीकच्या श्री स्वामी समर्थ केंद्राशी संपर्क करून या सेवेत सहभागी होण्याचे भाग्य मिळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.